कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज गटारी आहे, तर मी वडे कसे बनवायचे किंवा वड्यांचं पीठ कसा ठेवायचा ते बघा. मी आता बनवत आहे वडे, म्हणजे पीठ ठेवत आहे, संध्याकाळी वडे बनवेन. आता वाजले दोन अडीच वाजलेत आणि आपल्याला म्हणजे दुपारचंच पीठ ठेवावं लागतं, त्यासाठी दुपारी ठेवून ते रात्री म्हणजे आपलं काय चिकन मटन काय असेल ते करून झाल्याच्या नंतर आपण वडे करतो, त्यासाठी तो पीठ यावा लागतो. त्यासाठी मी लागणारं साहित्य दाखवते आणि वड्यांचं पीठ कसा ठेवतात तो देखील दाखवत आहे. आहे तांदळाचं भरड पीठ आहे, चक्कीतून असा भरड असा जाडसर असा बारीक रवा कसा असतो तसं पीठ घ्यायचं आहे, असं जाडच लागतं त्याला भरड. हा चार वाटी आहे, चार वाटी मतलब जवळजवळ अर्धा किलो आहे हा. आणि हा गव्हाचं बघा अर्धी वाटीच घेतलंय मी. आणि हा चण्याचं पीठ तो तीन चमचे घेतलाय. हळद एक चमचा, छोटा चमचा आहे बघा. आणि आपला धनबडीशेप मसाला तो तीन चमचे घेते. माझा चमचा छोटा आहे, तुमचा चमचा मोठा असेल तर एक चमचा टाकला तरी बास होतोय. चवीनुसार मीठ. आणि हा ते सांगायचं राहिलं, खाली मी एक कांदा घेतला होता किसून, छोटासा कांदा घेतला होता किसून, तो राहिलाच सांगायचा. तर आता हे मिश्रण आहे ते आपण एकजीव करून घ्यायचं आहे. हा बघा कांदा आता दिसत आहे, रवा घेतला तरी देखील चालतोय, थोडासा अर्धा वाटी, पण माझा पीठ भराड आहे म्हणजे जाडसर आहे तेव्हा मी घेतला नाही, त्यासाठी. नसेल तुमच्याकडे जाडसर पीठ तर रवा घ्यायचा एक वाटी, मग वडे आपले फुगतात चांगले. चला तर माझं असं मिश्रण एकजीव करून झालंय, मी आता मळते. पाणी थंड घ्या, गरम घ्या, कसंही घेतलं तरी चालते. मळ म्हणजे मळते मी आता, मळणं चालू केलंय. आणि असं थोडा थोडा पीठ करून आपण असं साईडला ठेवायचं आहे. माझी परत छोटी आहे ना त्यासाठी, तुम्ही टोपात मळायला घेतलात तरी चालेल, खोलगट भांडं असेल तर चांगलंच आहे.
असं थोडं थोडं करून साईडला ठेवायचं आहे. जास्त पातळ पण नाही, म्हणजे सैल पण नाही करायचं आणि घट्ट पण नाही करायचं, मध्यम. छोटे छोटे गोळे करून ठेवायचे साईडला. झालाय. आता हा पीठ आहे ना सर्व एकत्र करायचा आहे आणि पुन्हा त्याला मळून घ्यायचं आहे. बघा जास्त घट्ट पण नाही की पातळ पण नाही केला. थोडा तेलाचा हात घ्यायचा आहे आता. बघा आपलं सर्व पीठ मळून झालंय, असा गोळा देखील तयार झालाय बघा. जास्त सैल नाही, घट्ट नाही, पात म्हणजे असा गोळा मळायचा आहे आणि एका भांड्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. आमच्या कोकणातली पद्धत, असं भांड्यामध्ये ठेवायचं आहे. तर ठेवून झाल्यावर त्याला असे बोटं पाडायचे आहेत मध्ये असे, त्याच्यावर एक असा फडका ठेवून झाकून द्यायचा आहे. आता असं एक कॉटनचा फडका घ्यायचा आहे, नॅपकिन किंवा काय रुमाल वगैरे काय असेल ते, आणि या पिठावरती असा ओलसर करून असा झाकून ठेवायचा आहे. आणि त्याच्यावर एक अशी परात किंवा डिश वगैरे अशी ठेवून असं कोण्यामध्ये कुठेतरी ठेवून द्यायचं आहे. ते संध्याकाळी आपण त्याचे वडे करू. झालाय. चिकनला जरा फोडणी देताना पायल नव्हती शूट करत, ती पिशवीचा अभ्यास घेत होती. इकडे चिच चिकन शिजते, आज गटारी आहे ना. आणि हे बघ इकडं साहेबांसाठी मटण. आपण मटणाला फोडणी देऊन घेऊया, तेल घालूया. तुमच्याकडे देखील आज गटाराची तयारी चालली असेलच. आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण काढलं होतं, ते वाटण घालून घ्यायचं. मग तेल सुटेपर्यंत त्याला कडवून घ्यायचं आहे. आणि मग आपल्या घरातला तिखट वापरातला दोन चमचे काय तुम्हाला पाहिजे त्यानुसार.
हळद, ऑलरेडी हळद म्हणजे वाटणामध्ये असते, माझं सुकं वाटण असतं ना ते त्याच्यामध्ये मी घेतेच धने पावडर आणि ते, पण आता थोडी घेतले तर जरा आपण कडवून घेऊया. बघा आपल्या वाटून टाकलेल्या मसाल्याला बघा तेल सुटलंय साईडने. तर आता आपण हे मटण घालून घ्यायचे त्यामध्ये, चांगलं परतवून घ्यायचं आहे जेणेकरून तो सगळा मसाला ह्याला लागेल. दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा कलर किती छान आलाय. हे बघा आपल्या मटणाला देखील आता उकडी आलेली आहे. दोन मिनटं झालेत आपली. आता हे राहिलेलं वाटणाचं पाणी आहे ते मी वरून घालते. आपला किती पाणी पाहिजे त्यानुसार घ्यायचं आहे आपल्याला. एकदा आपण ढवळून घेऊया आणि शिजायला टाकूया. बघा चिकन शिजलं आहे, त्याला आपण कोथिंबीर वगैरे घातले, मीठ पण घालून घेतलं आहे. आणि आता मटण मटण मसाला राहिला होता तर मी ह्याच्यामध्ये घातलं आहे थोडासा. काय मटण मसाला घातला आहे. आणि आता कड आला आहे चांगला, उकडी येऊन म्हणजे आता शिजायला टाकला होता, शिजून झाला आहे तो. आणि वरून कोथिंबीर देखील घालत आहे, थोडी याच्यामध्ये कमी पडली. चला तर मग आपल्या आता वडे करायला घेऊया. दुपारी पीठ ठेवलंय ना आपण. आणि मी रांगोळी काढले, कशी वाटली सांगा, कमेंट्स करून सांगा. दरवेळेस आरू आणि पायल काढत असते, आज मी काढलेली आहे दुपार म्हणजे सकाळी. तर कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. आणि बघा पिशूचा अभ्यास चाललाय,
यायला भेटायला कोल्हा.
पिशूचा अभ्यास चाललाय एक साईडला, आणि आमचं एक साईडला गटरीचं जेवण चाललंय. आणि आता पाय मानसी आले. दुपारी ठेवलेला पीठ आणि असा पोलपाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती असं कॉटन, तोच कॉटन मी घेते, वाटीत पाणी घेतलं आहे. तर आता आपण तेल तापलंय की बघूया. ती गोळी आपली वरती तापलाय तेल. आणि अशा प्रकारे आपलं पीठ देखील बघा आलंय चांगला. गोळी वरती आली म्हटल्यावरती पीठ तेल तापलंय आपला, कडकडीत तेल तेल टाकून घ्यायचं आहे आणि नंतर कमी करायचं आहे तो. आणि एवढा गोळा घ्यायचा आहे, असा थापायचा आहे जोरात, पाण्याचा हात घेऊन असा फिरवायचा वरती. आपल्या ज्या साईजची पाहिजे त्या साईजची अशी करून घ्यायचं आहे.
थांबा, मी आधी आमच्या कोकणात कशी करतात ती दाखवते. आमच्या कोकणामध्ये असा होल पाडला जातो, असा भोकाचे वडे. तो शेकतोय तोपर्यंत आपण दुसरा गोळा तयार करायचा. बघा पोळी पोळी आमच्याकडे कोक कोकणामध्ये पोळी बोलतात त्याला. आपल्या मुंबईत आपण वडे बोलतो. बघा चांगला असा वरती आलाय झारा. मग आपण पलटी मारून घेऊया. झारा जरा तेलाचा होता, म्हणजे पाण्याचा होता. हा का कोकणामध्ये असा अशी पोळी केली जाते. बघा आपण टाकून घेतले. आपण आता वेगळ्या पद्धतीने मुंबईची पद्धत करूया. ते भोका म्हणजे भोकवाले वडे मुली नाही खात, तर मी असे करत आहे. ते जरा फुगतात कमी, हे जरा फुगले जातात जास्त. हे कसे वरती आले तेलाच्या वरती. बघा असा वडा आमचा, म्हणजे पोळी ही गावात आमच्या कोकणात बोलतात. आणि ही आपण आता आपला हा वडा मुंबई पद्धत बिना भोकाचा, तो फुगेलच, तो वरती येईल. बघा लगेच वरती आला ना. ते भोकवाले वडे आमचे येत नाही लवकर वरती, हा आलाय. तर आता आपण पलटी मारून घेऊया त्याला. पहिली गोष्ट म्हणजे तेल कडकडीत तापला पाहिजे चांगला. बघा आता तेल गरम झालंय. जास्त तेल गरम झाला की बघा असे फुगले जातात ते. बघा असे हे पण फुगतात, हे काय फक्त ते होल असल्यामुळं फुगत नाही. हे बघा असं एक साईडला मटण शिजतोय.
लगेच.
आता मला पायल मदत करायला आली आहे. लेट झाले कारण साडेनऊ वाजत आलेत आणि खूपच लेट झाले. आज सगळा दिवस बिजी बिजी गेला आमचा कामातच.
झालं.
तर आता ती मदत करते मला काढायला आणि मी टाकते.
खात्री.
तर बघा फायनली आमचं जेवण झालंय. गटारीचे पूर्ण तयारी झाली. बघा ताटं देखील भरलेली आहेत मुलींनी. आणि आता आम्ही थोड्याच वेळात जेवणार आहोत. यांना चिकन, काही जणांना चिकन आणलाय, काही जणांना मटण आणलाय. तर ह्यांना मटणाचा ताट आणि ही चिकनचे ताट आहे. चला तर मग जेवायला या, गटारी साजरी करूया. चला, कसं झालंय हो सांगा.
तर तर मित्रांनो, आजची ही आता कसं आहे माहिती आहे का, आपलं जे श्रावण महिना चालू होतोय तर आप- उपवास वगैरे असतोय. तर आता आजचा नॉनव्हेज खाण्याचा शेवटचा दिवस आहे आणि आम्ही आज कोकणी पद्धतीचे काय बघा कोंबडी वडे म्हणतात, आम्ही त्याला पोळ्या म्हणतो किंवा भोकाचे वडे म्हणतात किंवा वडे म्हणतात. तर आम्ही ते बनवलेले आहेत आणि मटण आणि हा पोळ्याचा बेत आहे. तर बघूया टेस्ट करूया कसं झालं ते. मस्त अप्रतिम झालेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आमचा हा कोकणी प्रिया यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही जो व्हिडिओ शेअर करतो त्याला आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि कमेंट देखील करा विसरू नका. तर मला पण सगळ्यांचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
वन कसं झालं पिशू चिकन?
भारी.
पायल, मानसी, आर्या, वने साहेब.
मस्त.
झक्कास.
चला तर मग आपण पण सुरुवात करूया जरा आता.